और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
Kalyan पूर्वमधील काटेमानिवली नाका येथील योगेश्वर टॉवर या गृहनिर्माण प्रकल्पासमोरील संरक्षण भिंत कोसळून चौदा गाड्यांचं मोठं नुकसान झालंय. ही घटना मिलन कन्स्ट्रक्शन या बिल्डरच्या निष्काळजीपणामुळे घडल्याचं स्थानिक रहिवाशांचं म्हणणं आहे. योगेश्वर टॉवर शेजारी सुरू असलेल्या नव्या इमारतीच्या बांधकामादरम्यान रहिवाशांनी वारंवार संबंधित बिल्डरला महापालिकेचे सेफ्टी नॉर्म्स पाळण्यास सांगितलं होतं, मात्र त्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये, पण ही दुर्घटना मोठ्या घट दुर्घटनेच्या इशाऱ्यात देणारी ठरली आहे. योगेश्वर टॉवरमधील रहिवाशांचं जे आर्थिक नुकसान झालंय त्यास पूर्ण भरपाई मिळावी, तसेच संबंधित बिल्डरवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, ही जोरदार मागणी करण्यात आली आहे.
आमची भिंत पहिल्यापासून आहे. तर बाजूला जे कन्स्ट्रक्शन कंपनीचं काम चालू आहे त्यांनी एवढा भराव केला आहे आणि हे भरावमुळे आमची भिंत पडली. काल रात्री दोन वाजता रात्री पडली. आम्ही त्याला वारंवार दोन तीन वेळा, आमचे कॉर्पोरेटर साहेब राजाराम पण होते, राजाराम पावसेसमोर आम्ही त्याच्याशी बोलणी केली. तो बोलतो मी वरच्या तुमचे लोड कमी करून देतो आहे आणि दोन वर्षानंतर तुमची भिंत बांधून देणार. आता दोन वर्षात कुठे वाट बघायची त्याला, तेवढ्यात काल ती भिंत रात्री पडली. हे गाड्याचे एवढं नुकसान झालं आहे सर्व. आमचं आमचं म्हणणं एवढंच आहे, काही वादविवाद करायचा नाही, फक्त आमची जेवढी भिंत हे पडली आहे तर पूर्ण भिंत आर सी सी बांधून द्या आणि गाड्यांचं सर्व भरपाई करून द्या. बाकी काय आपलं काही घेणं देणं. कमीत कमी बारा तेरा गाड्या आहेत, दोन फोर व्हीलर आहेत आणि बारा टू व्हीलर.
ही भिंत पुनालिंक रोड, काटेमानिवली नाका, योगेश्वर टावर ह्या सोसायटीची भिंत आज रात्री दीड वाजता बिल्डरनी भराव केला आणि खडी आणि दगडाचा भुसा टाकला. त्याच्या कारणाने त्या भिंतीवर वजन आला आणि ती पडली. त्याच्या दोन दिवस अगोदर आम्ही स्वतःही त्याला बोलवलं होतं आणि त्याला समजवून सांगितलं होतं की ही दिवाल पडणार, तुमच्या कामामुळे ही पडायला लागले आणि तिला किड्याक गेलेल्या आहेत, पण त्यांनी सर्व रहिवासी सोसायट्यांना, सोसायटीच्या अध्यक्षांना, मीही स्वतः होतो, आम्हाला सांगितलं की हे मी बनवून देणार, पण दोन हजार सत्तावीसला जेव्हा माझं कंप्लीट सर्टिफिकेट येईल तेव्हा मी बनवून देईन, त्याच्या पहिले बनवून देणार नाही. आणि जर तसं काही झालं तर जबाबदार मी आहे, हे त्यांनी स्वतःही कबूल केलं होतं. आणि आज आम्ही त्याला बोलवलेलं आहे. त्याचं म्हणणे आहे मी बनवून देतो आहे. जर ब-, त्यांनी बनवून दिलं तर सोसायटीच्या लोकांचं काही त्याच्यात अडथळा नाही, त्यांनी त्यांचा खर्च द्यावा. आणि ड-, जो, अ, बारा गाड्या आहेत, दोन फोर व्हीलर आहे आणि आर सी सी, अ, बांधकाम करून दिवाल त्यांनी बनवून द्यावा. हो, आताही बोलवलं त्याला, आमदारही होत्या सुलभाताई गायकवाड ह्या पण होत्या, मी स्वतः होतो, सोसायटीचे चेअरमॅन होते. पण त्याचा म्हणणे, अ, आम-, माझी काहीही गलती नाही, पण आपण स्वतःही पत्रकार आहेत, हे स्वतः पाहणी बघा, त्याची खडीही अजून इथे आलेली आहे. आणि हे जर असं मुलगुर्जपणा तो करत असेल, घमेट असेल, तर त्याचेही, अ, सोसायटीचे लोक आणि सोसायटीच्या पाठीमागे मी खंबीरपणे उभा आहे. त्यांनी जर ताबडतोब नाही केलं तर आम्ही, अ, या दोन चार दिवसात आंदोलनसुद्धा रोड, अ, अ, आंदोलन करणार.
जर प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. या आंदोलनात बिल्डर आणि महापालिकेच्या हलगर्जीपणाविरोधात संघर्ष उभारण्यात येईल. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.